एका परातीमध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. 2 वाट्या मी मैदा घेतलेला आहे. जवळपास हा वजनी प्रमाण म्हणाल तर पावशेर आहे. तर इकडं आहे ना त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं चवीपुरता आणि नंतर तूप आहे तर ते मी 2 चमचे टाकलेलं आहे. छान असं तूप सगळीकडे मिसळून घेतलं आणि नंतर मग पाणी थोडं थोडं घेऊन मी गोळा मळून घेतला. आता हा गोळा आहे ना आपल्याला 10 मिनटं कमीत कमी भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून छान फुलतो. त्यासाठी इकडे 10 मिनिटांनी बघू शकता छान असा गोळा आपला तयार झालेला आहे. आता याच्या मी छोटे छोटे चपातीच्या आकाराचे गोळे तयार करून घेते. एकदम 6 गोळे तयार होतात. आता हे 6च्या 6 मी लाट्या त्याच्या लाटून घेतला, चपातीपेक्षा पातळ लाटून घ्यायच्या. एक आता पोळपाटावर काय करायचं, तूप थोडं जे आपण लाट्या घेतला आहे त्याला तूप लावायचं आणि त्याच्यावरच कॉर्नफ्लॉवर होते ती चांगली स्प्रेड करून घ्यायची. आता अशा प्रकारे मी 6 जेवढ्या लाट्या लाटल्या तेवढ्या सगळ्यांनाही हीच स्टेप फॉलो करणार आहे. एकावर एक ठेवून घेतला आणि शेवटची जी आपली लाटी होती त्याला पण मी तूप आणि कॉर्नफ्लॉवर लावून घेतलं. एक रोल तयार करून घेतला आणि असं छोट्या छोट्या आकारामध्ये मी कट करून घेतलं. आता चिरोट्याचा आकार देऊया. आता तळहातावर घ्यायचा आणि छान असं प्रेस करायचा आणि पुरीपेक्षाही छोटीशी अशी पुरी लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटून घ्यायची. आता मंद गॅसवर आपल्याला हे आहे ना chirote तळून घ्यायचे आहेत. गरम गरम असताना त्याच्यावर पिठी साखर टाकायची तुम्ही. याच्यामध्ये ह्याची सेम प्रोसेस फक्त तुम्ही पाकामध्ये पण करू शकता. एकदम खुसखुशीत होतात chirote. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, चेकआउट करायला विसरू नका.